Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
आज 14 तारखेला पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार संजय जगताप यांचा 15 तारखेला वाढदिवस आहे. या अभिष्ट चिंतनाच्या सोहळ्यानिमित्त या ठिकाणी आम्ही आमदार साहेबांनी तालुक्यातील जी काही दुष्काळजन्य परिस्थिती आहे त्याला लक्षात घेऊन सर्व कार्यकर्त्यांना वाढदिवस साजरा न करता, बुके न देता, केक न कापता, फ्लेक्स न लावता या ठिकाणी तालुक्यातील लोकांना दुष्काळग्रस्त भागामध्ये चारा वाटप करण्याचे आव्हान त्या ठिकाणी केलेलं होतं. या आव्हानाला साथ देत असताना आता पुरंदर हवेलीची ग्रामीण संस्था आणि रोटरी क्लब ऑफ पुरंदर त्याचबरोबर संजय जगतापांवरती प्रेम करणारे सर्वच जण आणि संजय जगताप मित्र परिवार, त्याच्यामध्ये नितीन शेठ पायगुडे असतील, त्याचबरोबर डॉक्टर प्रवीण जगताप असतील, आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी चारा वाटप करायचं एक ध्येय या ठिकाणी आम्ही हातामध्ये घेतलं. आणि आता हा चारा वाटप आम्ही पांगारे गाव असेल, पिसोटी गाव असेल, त्याचप्रमाणे परिंचा असेल, त्याचप्रमाणे टेकवडी असेल, शिवरी असेल, त्याचप्रमाणे आपल्या साकोडे असेल, या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी चारा वाटप करणार आहोत. या कार्यक्रमासाठी तालुक्याचे सर्व युवक काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, संजय जगताप साहेबांवरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, जे काही ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि अशाच प्रकारे उपक्रम पुढेही सुरू राहील या ठिकाणी सांगतो. आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम तालुक्यातील सर्व तमाम आमदार साहेबांवरती प्रेम करणाऱ्या जनतेने करावे अशी मी या ठिकाणी एक इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि आमदार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो.